आता आहे ना, जेव्हा तुझी आई नीट नाटक करीन
हम्म.
तेव्हा माघारी यायचं, नाही तर इकडं सपायचं. इकडं काय घेणं देणं नाही, तिकडे यायचं माघारी. जेवढं सांगितलंय तेवढं करायचं.
काय झालं
काय व्हायचंय? जे व्हायचं ते झालंय ना, दुसरं काय व्हायचं बाकी राहिले आता?
आता बाया? का ग करू ना
विचार त्यांनाच आता, काय सांगू मी.
आता तू असं वाकडं तोंड, काय नीट नाटक झालंय ते तरी सांग ना, घरात काय झालंय?
दुसरं काय व्हायचंय?
मग
कवा हाय का कावा फोन करून विचारायची काय माहिती फिती? दहा वर्ष झालंय, कवर उंडा सांभाळायचा मी. हा वांज वळू दिलाय माझ्या गळ्यात घालून.
ता काय पहिलेच आम्हाला स्वप्न पडलं होतं का तिला लेकरं व्हायना तर वांझ आहे न्या म्हणून?
हा स्वप्न काय माहिती,
हा
नशीब.
काय बोलणं बोलातात तुम्ही आणि काय तारा लावली बोलायची.
हा
तरी म्हणलं पोरीचं का तोंड एवढं काळं झार पडलंय.
बोलायची तारा लावली. हम्म ते काय त्यानीच.
तुमचं रोजच हे असं चास चालू आहे वाटतं बाचणं बोचणं, त्याच्यामुळं पोरीचं तोंड काळं कुठं पडलंय.
आणि मग मग काय तिला देवाऱ्या पुंजाय नेली काय करून मी?
येईन बाई, तुम्ही नीट बोला जरा.
नीट बोला म्हणजे कवर नीट बोला.
मग काय मग काय तर तुम्ही मग आम्ही मान मर्यादा करतो तर आमची कॅस तुमच्या परवरी आहे, तर तुम्ही लईच प- पुढचं बोलात आता.
दहा वर्ष झालं ना, नीट तरी कवर बोलायचंय. काय नाही, मला काही सांगायचं नाही. केस बरोबर ह्या काही पोरगी आणली आणि हिचं काय करायचंय ते तुम्ही ठरवा. आणि जेव्हा तिचं नीट वाकडं होईन तेव्हा मग तिकडं लावायची, नाही तर तुमची तुमच्यापाशीच राहू द्या, काय घेणं देणं नाही.
आता आम्ही काय नीट वाकडं करायचं?